हॅलो नमस्कार. तर आता आम्ही आलोय पंढरपूरमधील गजानन महाराजांचा मठ. तर तुम्हाला मी हा सगळा मठ दाखवते बरं का. आता आतमध्ये काय दाखवू देत नाहीत बरं का, म्हणजे मंदिरात वगैरे अलाउड नाही, तसं बाहेर आहे. तर इथून एंट्री आहे आणि तुमची जर टू व्हीलर वगैरे असेल ना तर मागच्या साईडने येते, त्याच्या तिथं म्हणजे पार्किंगला वगैरे गाडीची सोय आहे. तर हे असं आहे. नंतर इकडून जाऊ शकता मंदिराकड. नंतर इथं सगळ्यांचं फोटो सेक्शन वगैरे आहे. आणि पंढरपूरमधील सगळ्यात भारी हा मठ आहे बरं का. छान वाटते हे आणि तुळशी वृंदावन दोन्ही छान बघण्यासारखं आहे. संचित आणि संचितचे पप्पा, संचितला शो आलते त्यामुळे ते गेलेत दोघं तिकडं. झाडं आहेत चाफ्याची छान असं. आणि आता इथं नुकतीच म्हणजे आषाढी एकादशी झाली त्यामुळे गर्दी असतेच, पण ह्यावेळेस जरा जास्त आहे. आणि तिथं हे बघा इकडं काहीतरी चालू पण आहे कार्यक्रम. आणि इकडच्या साईडला आणि म्हणजे भरपूर असं हे पण आहेत, काय म्हणतो आपण त्याला, म्हणजे ज्यांना कुणाला राहायला वगैरे पाहिजे असेल तर इकडं रूम पण मिळते भाड्याने. आणि एकदम छान आहेत रूम वगैरे. पंढरपूरमध्ये दर्शनाला कोण आलं आणि त्यांना भाड्याने रूम वगैरे पाहिजे असतील तर मग त्या इकडच्या साईडला. नंतर हे बघा इथं वरती हे भक्त निवास म्हणून आहे, तर इथं सगळ्या रूम वगैरे रेंटने पण मिळतात. आता रेंट किती आहे काय माहिती नाही मला, पण मिळतात रेंटने पण. आणि इकडं चालले असं फुलं वेगवेगळ्या प्रकारचे. हे बघा इथं कसं खाली केले, इथं दगड आहेत, वेगवेगळ्या प्रकारचं असं डिझाईन केली, एकदम छान. आणि इथून आतमध्ये इकडे एक मंदिर आहे, तिकडच्या साईडला पण आहे. तर असं आहे. तर हे मंदिर म्हणजे अगोदर म्हणजे असं मंदिराची दिशा वेगळीकडे केली होती. तर असं म्हणतात की जे पूजा करत होता ना, तर त्या पुजाऱ्याच्या स्वप्नामध्ये देव गेला होता. आणि म्हणजे कुठलं देव कुठला आहे बरं माझ्या आता लक्षात नाही, कुठला हो देव इथं आहे? गजानन महाराज. हां, गजानन महाराज, स्वामी समर्थांचं दुसरं रूप वाटतं. हा गजानन महाराज, मी सांगितलं पण होतं गजानन महाराज. हां हां,
त्याच्या मी गोल गोल फिरतो तो व्हिडिओ काढा.
कशासाठी काढा. आणि मग ते गजानन महाराजांचं म्हणजे असं मंदिराचं तोंड काहीतरी असं फिरवलं होतं काहीतरी असं. मग ते देव स्वप्नात येऊन म्हणजे असं त्या पुजाऱ्याला सांगितलं होतं वाटतं की तोंड माझं जसं होतं तसं करा. तर एवढा सगळा खर्च केलेला डब्बल म्हणजे आहे तसं केलं होतं. म्हणजे खर्च करायच्या अगोदर म्हणजे मंदिर जसं सुरुवातीला होतं ना तसं नंतर डबल केलं होतं, असं काहीतरी झालं. त्याच्या मागची कथा आहे थोडीशी, मला काही सांगायला नाही नीट, मला पण आमच्या दादाने सांगितली होती मला, ते सांगते मी तुम्हाला.
काय माहिती पाणी ते मारलेलं नाही यावेळेस, जास्त लोक आलेत ना, नाही तर नेहमी पाणी मारून ठेवलेलं असतं इथं. काय तर कार्यक्रम चालू आहे वाटतं तिथं. ह्या मंदिरात मी गेल्या वेळेस व्हिडिओ काढायला लागले तर मला काढू दिला नाही व्हिडिओ, माहिती आहे का?
काढू नको तुम्हाला
आलो बाहेर चालते, आतमध्ये काढू देत नाही. मला म्हणते बाहेर किती पण काढा पण आतमध्ये नाही काढायचं म्हणते. फोटो काढा, व्हिडिओ काढा, काय पण करा, पण आत नाही काढायचं. हे बघा किती छान छान फुलं आहेत हे. एक लेवल येण्यासाठी ह्याला कट करत असतील. छान. काय लिहिलंय संचित मराठीत? शांतता पाळा.
शांतता
शांतता पाळा.
म्हणजे
शांतता पाळा. ते काय कुत्रा मारला काय पाळा.
शांतता पाळा. हो,
बरोबर.
शांतता पाळा म्हणजे हळू बोला.
एवढं कळत नाही का? एवढ्या एवढ्या पोराला समजतं. वा.
शांतता पाळा, बोलूच नका असं असं
नाही नाही, असं नाही, बोला पण आवाजाची मर्यादा ठेवा, है ना संचित?
जसं की एका दोन स्पीकर वाले बोलायचं वे दोन जोरात.
हा, ओरडून नाही बोलायचं. आम्ही आता गोल अशी फेरी मारायला लागलोय.
शांतता पाळा. शांतता.
मी बघ इथं काय तर चालू आहे कार्यक्रम. ज्यांना ज्ञान घ्यायचं आहे त्यांनी ज्ञान घ्यावे.
मी
किती आहे
चल या वाळूत बसूया.
तिकडून फिरून येऊ की पहिलं काय काय आहे तिकडे बघून येऊ. चल चल ये, बसायचंच आहे नंतर.
बाप्पा ती कुठला ती
इकडे पण रूम आहेत बघा सगळे. हे किती भाडं असेल तरी हो इथं?
वर
हे कॅट संचित, संचित कॅट बघ.
कोण आता?
हा, किती स्वच्छ आहे बघा. होय हो, किती भाडं असेल तरी इथं
कशाला
रूमला एका? नाही माहिती हा, वाच की.
मम्मी मम्मी इथं काय लिहिलंय? काय लिहिलंय?
साधू निवास क्रमांक 1, वाहनतळ पार्किंग इकडच्या साईडला आहे. स्वयंपाकगृह इथं म्हणजे जेवण सुद्धा मिळतंय माहिती आहे का? जेवण सुद्धा मिळतंय इथं 160 रुपयाला, सॉरी 160 नाही 60 रुपयाला.
पप्पा पप्पा पिजन
कुठं आहेत पिझ्झा?
पैसे
नकली नोट 4 रुपये दिला.
नकली असू दे. इकडं इकडं काय नाही हो बघायला.
युक्या खाली पैसे.
इकडेच आहे असं जायला.
एवढी सगळी स्वच्छता, किती स्वच्छता ठेवली.
हा
स्वच्छता किती आहे म्हणलं, सगळे सारखे झाडून घेऊनच आहेत असं असं आहे. किती मोठाच्या मोठा एरिया आहे.
काळा डोळा हवाय का नाही?
तेवढंच गाणं टाक.
जम्पिंग, चल पळ पुढं. इथं फोटोशूट ते करू देत असतील की का नाही?
चल.
हा, बाहेरचा कॅमेरावाला आला होता, काय करू देत? कुठ नको, राहू दे. विठ्ठल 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 विठ्ठल.
कावळा कसा अडकला?
अरे काय झालं, मेला का काय झालं हो त्याला?
अडकलाय का एक?
कसं काढायचं हो?
जिवंत आहे का?
कावळाच आहे का?
हा?
कावळाच आहे का? कोणाला तर काढायला तर सांगा की हो.
कोण काढणार आहे कसं?
मला तर भीती वाटते टोच मारले म्हणजे.
नको बाबा, ते आपल्याला नाही जमत. ते रिस्की असं काढणार.
हा बिचारा अडकला रे. त्याचा पाय अडकलाय का काय झालं, मेला का काय माहिती नाही. डोळे उघडेत की.
पंख अडकलाय वाटतं, डोळे उघडे.
काय तरी झालंय त्याला हो. असं काय एवढा गप्प गप्प बसलाय. पंख मोडलेत वाटतं त्याचे हो.
हा.
पंख मोडलेत का काय कळे नाही त्याचं.
किती झालं त्याला, काय झालं?
ते आजार आहे का काय कळे ना. अडकला तर नाही पाय तर त्याचा आजारच आहे की.
एक डोळा नाही त्याला.
है होय,
हा, हात राहू दे, हात.
काहीतरी झालंय त्याला, काय माहिती काय झालंय. तर हे आपल्याला काढायलाच येत नाही, काय करायचं. आणि त्याला एक डोळा पण नाही, त्यामुळे पण बसला असेल. अडकला तर नाही आहे ना?
मी पळत जाऊ का पुढं?
अडकला नाही की, पाय त्याचे मोकळेच आहेत की दोन्ही पण. हे मंदिराची मागची साईड. आम्ही कधी मागच्या साईडने ते आलोच नाही. यायचं तिथंच बसायचं आणि हे करून असं
ते काय ते आतमध्ये ह्याची सोय आहे नाश्त्याची.
एखादी चक्कर मग. कुठं आहे?
त्या साईडला तिकडे पैसे घेऊन.
फुकट का विकत?
हा, फुकट नाही, पैसे देऊन यायचे.
हा पळू नको. काय हा येते की, चल
मग इकडे अगदी लवकर या.
जायचं की हळूहळू चाललंयच ना.
हे बघ, हे बघ, वर एक घरट आहे.
काय हो, किती घरटे केलेत बघा की, सगळे घरटेच आहेत वर. किती चिमणे पक्षी भरपूर येत आहेत. पक्षी भरपूर आहेत म्हणले तर आज तरी काहीच दिसत नाहीत.
झाडं जिथं असतात तिथं पक्षी असतात.
पक्षी जास्त असतात.
म्हणले ही आपल्या
हे पण इकडं हेच आहे,
काय?
म्हणजे रूम मिळतात भाड्याने तेच आहे.
हो, तेव्हा ऑनलाईन बुकिंग सुद्धा असेल.
तर
पप्पा पप्पा
हे इकडं किती झाडं आणून ठेवलेत, अजून काय काय लावायचे ते बघा तिथं.
होय.
हिरवळ सगळं.
सेवादार.
आणि झाडांमुळे तर खरं तर शो आलाय एवढा चांगला. किती
हो, झाड आहेत म्हणून तर आहे सगळं ना.
पप्पा पप्पा, किती सेम कलरच्या तिथं गाड्या उभ्या राहिले.
हा ते पार्किंग आहे.
ट्रॅक्स म्हणतात.
काय?
जायचं घरी बसायच्या अगोदरच बघ संचित पप्पाला किती उत्साह आहे फिरायला आल्यासारखं.
हो, बसेल.
चला जाऊ. नाही बसायचं, जायचं घरी. चला मग जायचं तर जाऊया.
वाढत नाही बसवत.
हां
वाढत नाही बसवत.
हो, काय भारी वाटते पाणी. आता इथं कसं वारीमुळं जरा माणसं जास्त आलेत ना, त्यामुळं मग पाणी वगैरे मारलं नाही बहुतेक असं मला वाटतंय, किंवा वाळून पण गेला असेल. हां चला, आमचे हो हो म्हणायला लागले, आता जाऊया, गर्दी खूपच आहे आणि नंतर येऊ म्हणते. त्यामुळे एक राऊंड मारली आम्ही मंदिराला आणि तुम्हाला पण मंदिर दाखवलं आपलं. पार्किंग परिसर व भक्त निवास शांतता पाळा. आम्ही इथं पार्किंग गाडी करताना ते माणूस म्हणते की म्हणजे वॉचमॅन म्हणतोय की त्यांना असं वाटलं की आम्ही विठ्ठल मंदिराकडे चाललो इथं गाडी पार्किंगला लावून. संचितचा उत्साह गेला का एकाच फेरीत? चला बाय बाय.